नमस्कार मैत्रिणी, आज आपण अण्णा गणपती, नाशिकमधील हा अण्णा गणपती विद्या इथे छान असा अण्णा गणपती आहे. तर नाशिकपासून देवळाली गावापासून वाहणारी वालदेवी नदीच्या किनारीवर हे बसलेलं एक सुंदर असं हे अण्णा गणपती आहे. तर या ठिकाणी सगळ्यात आधी आपण हे छोटे छोटे मंदिरं बघणार आहोत. एक देवताचं मंदिर आहे, त्याच्यानंतर इथे स्वामी समर्थांचं मंदिर आहे. तर हे बघा, खूप सुंदर असं हे आहे. आणि इथे हे बघा, ह्या ठिकाणी दत्ताचं आहे. त्याच्यानंतर इथे पुढे असे छान छोटे छोटे त्याच्या अण्णा गणपतीच्या ह्या बाजूला असे छान असे मंदिरं आहेत. आणि आपण आता भव्य असं हे अण्णा गणपती त्याचं दर्शन घेणार आहे. इकडे महादेवाची पिंड आहे, तिथे इथे महादेवाची पिंड आहे, तेथे आपल्याला रुद्र महादेवाचे आहे तिथे हे. तर इथे गणपती आहे, अण्णा गणपती 42 फूट उंचीचा हा अण्णा विशाल अशी गणेश मूर्ती आहे. ही चार मुखांची, म्हणजे तिला चार मुख आहेत त्या गणपतीच्या ज्या आहे. तर खूप सुंदर विशाल ही 42 फूट उंचीची ही विशाल अशी ही मोठी मूर्ती आहे. बघा, तुम्हाला मी समोर दाखवत आहे. आणि देवळाली गावाजवळच आहे ही, नाशिकपासून 12 ते 13 किलोमीटर अंतरावर आहे. ह्या गणपतीला चार हात आहे. बघा, अशा पद्धतीने चार हात आहेत आणि भव्य अशी ही 42 फूट उंचीची गणेश मूर्ती आहे. बघा, छान एक हात आपल्याला आशीर्वाद देत आहे, दोन याच्यात त्यांचे हे धरलेलं आहे आपले. तर अशी छान अशी ही भव्य अशी ही मूर्ती आहे, गणेश मूर्ती. तर नाशिकपासून 10 ते 15 किलोमीटर अंतरावर आहे, देवळाली गावाजवळ आहे. वाल नदी, तर वालदेवी नदी या किनारीवर बसलेला आहे. आणि तुम्हाला इथे पुढचे जे दाखवणार आहे ते नवग्रह मंदिर आहे. नवग्रहांचे हे इथे बाजूला, तर हे दक्षिणातलं पद्धतीचे मंदिर आहे. पद्धतीचे हे मंदिरांचं बांधकाम केलेलं आहे.
तर हे जे मंदिर आहे अण्णा गुरुजी, हे दक्षिणातलं त्यांना गणपतीचा दृष्टांत झाला होता आणि त्यांनी नाशिकला इथे हे गणपती उभारायचं, तिथे हे करायचं, तर त्यामुळे त्यांनी इथे हे नाशिक हे ठिकाण घेतलं आणि इथे अण्णा गणपती त्यांनी गणपतीचं नावच त्यांनी अण्णा गणपती असं दिलेलं आहे. तर वाल नदीच्या किनारेला काही वर्षांपूर्वी एक छोटे मंदिर उभे होते तिथे. तर त्या मंदिराच्याच ठिकाणी आपल्याला इथे हे अण्णा गणपतीची स्थापना झालेली आहे. आणि मी तुम्हाला हे सगळे नवग्रहांचे मंदिर दाखवत आहे. बघा या ठिकाणी चंद्र, नवग्रहाचं चंद्राचं हे मंदिर आहे आणि छान असं सुबक असं त्यांना आणि मंगळ. आणि ह्या मंदिराचा टायमिंग आहे सकाळी 7 ते 1 वाजेपर्यंत दुपारी उघडं राहतं आणि नंतर 4 ते 5 6 वाजेपर्यंत मंगळ, सूर्य असे सगळे ग्रहांचे मंदिरं आहे. तर ह्या मंदिराचा टायमिंग आहे सकाळी 7 ते 8 आणि सकाळी 7 ते 1 वाजेपर्यंत उघडं राहतं आणि त्याच्यानंतर दुपारचा जो टायमिंग आहे 4 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हे मंदिर उघडं असतं. मधल्या वेळेत हे मंदिर बंद असतं. बघा असे सुंदर आहे. शनीचं मंदिर आहे. राहू, परत आपण मंदिर बंद होण्याचा टायमिंग ला गेलो होतो आणि बघा किती सुंदर असं अण्णा गणपतीची आपल्याला मूर्ती दिसत आहे. छान अशी 42 फूट उंचीची ही अण्णा गणपतीची मूर्ती आहे आणि पांढरं शुभ्र याच्यात ही संगमरवरीच्या याच्यात ही अशी छान अशी मूर्ती. तुम्हाला नक्की माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.